प्रभाग क्रमांक बारा मधून आपण निवडणूक लढवण्याचा निर्णय का घेतला?
मी दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा ग्रामपंचायत सदस्य म्हणून आमचे नेते अमरसिंह बापू देशमुख यांनी मला संधी दिली होती. त्या स त्या मिळालेल्या पाच वर्षाच्या कालावधीत मी रस्ते, लाईट, गटर, एक मिनिट बरं परत हां
नाही, बोला बोला. कंटिन्यू बोला.
अशा नागरिकांच्या प्रत्येक समस्या असलेल्या मी त्या सोडवलेल्या आहेत. त्याचबरोबर माझा वार्ड त्यावेळी मुलांकी, नारायणनगर अशा जास्त क्षेत्रफळ असणाऱ्या मोठा वार्ड म्हणून अशी त्याची ओळख होती. मी त्यावेळी मुलांकीसारख्या भागात डांबावरची लाईट नव्हती, स्ट्रीट लाईट आज तागायत तिथं कोणी केली नव्हती. त्यासाठी मी वीज बोर्डात जाऊन आमचे नेते बापूसाहेब यांना सांगून त्यांनी ती स्ट्रीट लाईटची तार ओढून द्यायला लावली आणि मी त्या डांबावरच्या लाईटीही सगळ्या बसवल्या. त्याचबरोबर मुलांकीत पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, त्यासाठी मी तिथं दोन पाईपलाईन टाकल्या, त्यामुळे तेथील लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तिथला सुटला. त्याचबरोबर नारायणनगर येथे सुद्धा स्ट्रीट लाईटची तार ओढून तिथं सुद्धा लाईटीची व्यवस्था करून दिली. आणि या वार्डामध्ये जास्त देवस्थान असलेला वार्ड म्हणून याच्या चार नंबर वार्डाची ओळख होती. त्या प्रत्येक देवस्थानासमोर मी प्लेविंग ब्लॉक बसवून सुस सुंदर असं देवळासमोर ब्लॉक बसवून स्वच्छता राहील याची दक्षता घेतली. त्याचबरोबर मशीदसुद्धा याच वार्डामध्ये आहे. त्या मशिदीसमोर सुद्धा आमच्या नेत्यांनी बापूसाहेब यांनी फंड देऊन त्यासमोर सुद्धा मी प्लेविंग ब्लॉक बसवले. मुलांकीतील मशिदीसमोर सुद्धा मी प्लेविंग ब्लॉक बसवले. अशा अशा तऱ्हेने मी प्रत्येक समाजाला न्याय मिळेल अशी याची मी कामं केले आहेत त्यावेळी.
आपल्या वॉर्ड क्रमांक बाराच्या सर्वाधिक समस्या कोणत्या आहेत आता सध्याला? आपल्या वॉर्ड क्रमांक बाराच्या सर्वाधिक आता सध्याची समस्या कोणती आहे?
आत्ता सध्याचं बघितलं तर पाण्याचं नियोजन, स्वच्छ पाणी, निर्जंतुकरण असलेलं पाणी ह्या प्रत्येक नागरिकाला मिळाले पाहिजे. आत्ता पाणी जे चार दिवसातून येतोय ते जास्तीत जास्त लवकर कसे येईल याची पण याकडे पण लक्ष दिले पाहिजे. सध्या समस्या म्हणजे कचऱ्याचं नियोजन नाही, कचऱ्याची गाडी व्यवस्थित त्या गल्लीमध्ये पोचत नाही, याची सुद्धा भरपूर समस्या आहे. ओढापत्रात कचऱ्याचा विषय असू द्या, या याचे सगळे नियोजन करायला लागणार आहे.
आता या निवडणुकीत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता घेऊन तुम्ही लोकांच्या समोर जाणार आहात?
आत्ता या निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या आटपाडीतील बाजारपेठ हा महत्त्वाचा विषय आहे. या वा बारा नंबर प्रभागात मुस्लिम, ब्राह्मण, लिंगायत, नाभिक समाजातील सर्व लोक इथे राहतात. त्या सर्वांच्या धंदे आहेत इथे. नाभिक समाजाचे आहेत, लिंगायत समाज आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत, ब्राह्मण समाज आहेत. या व्यापाऱ्यांना आता धंद्याचं अवघड होऊन बसले, कारण येथील सर सगळे सरकारी कार्यालय हे वरच्या भागात गेलेले आहेत. त्यामुळे येथील पेठेतील व्यापाऱ्यांना आर्थिक चणचण भासायला लागलेले आहे. पेठेतील बरेच गाळे आता दुकान भाड्यानं सुद्धा कोण घेणं झाले अशी अवस्था झालेली आहे. याच्यावर सुद्धा कुणी तर बघितलं पाहिजे ना.
बरोबर.
सगळा निधी येत राहणार, रस्ते विकास होत राहणार, पण आर्थिक विकासाचं काय? गोरगरीब माणसांनी जे धंद्यावर ज्यांचं पोट चालतं त्यांच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. याच्यावर माझा जास्त फोकस असणार आहे.
ते कसं सोड मग ही समस्या सोडवण्यासाठी नेमकं काय करणार आपण?
या समस्येला एकच उत्तर आहे की जुनी चावडी आहे तिथे थोडे कामकाज इथे चावडीत आणले पाहिजे. त्याचबरोबर नगरपंचायत ही आटपाडीचं मेन केंद्रस्थान आहे, ही केंद्रस्थान सुद्धा ह्या आटपाडी गावातच राहिलं पाहिजे. आत्ता जी ओळख झाली की ही आत्ता आटपाडी गावातील जुनी झाली, ही जुनी आटपाडी न म्हणता या आटपाडीला सुद्धा नवीन आटपाडी म्हणून कशी भरभराट व्यापारात येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
युवकांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही उपक्रम आपण राबवणार आहात का?
युवकांसाठी म्हणावं झालं तर म्हणायचं झालं तर निर्व्यसनी राहणे, नोकर नोकरीसाठी प्रयत्न करणे यासाठी सुद्धा मी लक्ष देणार आहे. उद्योगधंदा कसा वाढेल याकडे सुद्धा लक्ष देणार आहे. वार्डात बगीचा एखादा ठिकाणी झाला पाहिजे, त्यासाठी सरकारवाड्यात जागा आहे, वृद्धांना जिथं जाऊन बसता येईल, लहान मुलांना खेळता येईल, यासाठी सरकारवाड्यात बगीचा करण्याचा माझा मी सर्वांना बरोबर घेऊन प्रयत्न करणार आहे.
तर आता आपण सांगितलं की युवकांसाठी काम करणार आहे, वृद्ध नागरिकांसाठी काम करणार आहे, मग महिलांसाठी पण काहीतरी काम करावं लागेल ना?
हां, महिला महिलांसाठी सांगायचं झालं तर नगरपंचायत मार्फत ज्या ज्या काही योजना, शासकीय योजना येतील, रोजगार निर्मिती असेल, असले प्रकल्प त्या जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवणे आणि त्यामार्फत सर्व महिलांना त्याचा लाभ मिळवून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
नगरसेवक म्हणून पारदर्शक कारभार करण्यासाठी आपण काय कराल?
नगरसेवक म्हणून काम करत असताना आपण पारदर्शक कारभार करण्यासाठी काय कराल?
शासनाकडून, नगर विकास खात्याकडून जो निधी येईल, रस्त्यासाठी असू द्या, अजून कुठल्या गटरसाठी असू द्या, तो निधी व्यवस्थित खर्ची पडला आहे का नाही, ठेकेदाराने काम चांगलं केलं आहे की नाही, याची सर्व त्या त्या अधिकाऱ्याकडे कायम चौकशी करून त्याच्यावर अंकुश ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि भ्रष्टाचार नाही झाला पाहिजे, कामाची क्वालिटी चांगली झाली पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करणार आहे.
नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी आपण कुठला प्रयत्न करणार आहात का?
नागरिकांच्या समस्याचं सांगायचं झालं तर मला याच्या आधी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करण्याचा अनुभव आहे. असं लक्षात येतं की माणसं लोक आपल्याला जास्त सांगायचा प्रयत्न करत नाहीत, ते डायरेक्ट नगरपंचायतमध्ये जाऊन कामाचा प्रयत्न करतात. एखाद्या वेळेस काम नाही झालं तर त्या त्या सदस्यावर किंवा नगरसेवकावर नाराजी व्यक्त करतात. पण माझं एक आव्हान आहे की तुम्ही मला कधी पण फोन करा, मी कायम तिथं नगरपंचायत मध्ये हजर असेन किंवा कुठल्या पण माणसातर्फे निरोप जरी दिला तर मी त्याचं काम कमी वेळात जास्तीत जास्त लोकांचं काम मी करायचा प्रयत्न करेन.
ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपण काम केले तर या ग्रामपंचायत सदस्य असताना आपण या मतदारसंघामध्ये किंवा या प्रभागामध्ये कोणकोणती कामं केली?
मी दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा ग्रामपंचायतीमधून काम करत असताना प्रत्येक गल्लोगल्ली कॉन्क्रीट रस्ता समाजातील सर्व घटकापर्यंत, अगदी दारापर्यंत म्हणलं तरी चालेल, मी कॉन्क्रीट रस्ता करणे, गटर करणे, प्लेविंग ब्लॉक बसवणे, सर्व माणसांच्या ज्या लाईट, पाणी, गटर ज्या समस्या आहेत त्या मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सांगायचं झालं तर मी सदस्य म्हणून दोन हजार अठराला माझा का कार्यकाळ संपला तरीसुद्धा मी थांबलेलो नाही. वार्ड क्रमांक बा आत्ता जो वार्ड क्रमांक बारा जो झालेला आहे तो पहिला वार्ड क्रमांक चार होता, तो देशमुख गल्ली इथंपर्यंत नारायणनगरपर्यंत होता. तरी दोन हजार अठरा अठराला कार्यकाळ संपला तरीसुद्धा मी देशमुख गल्लीत पा गटरची पाईपची गटर करणे, रस्ता करणे, वार्ड क्रमांक आत्ताचा बारा यामध्ये ब्राह्मणघाट ते आईसाहेब आईसाहेब मंदिर ते बायपास रोड प्रशस्त असा आटपाडी शहरात मी मी गर्वानं सांगू शकतो की असला एवढा मोठा रस्ता आत्ता ह्या गावात तर सध्या कुणी केलेला नाही. तिथे मी स्वखर्चाने लाईटीचे चार डाम बसवलेले आहेत. या वार्डातील वृद्ध महिला संध्याकाळी पाचच्या पुढे फिरायला जातात, त्यांना आलं तर तिथं बसण्यासाठी बाकडी लागतात, म्हणून मी ती बाकडीसुद्धा मी स्वखर्चाने ठेवले आहेत. आणि आटपाडी शहर कसं दिसावं यासाठी मी तो एक छोटासा प्रयत्न केला आहे. असाच एक अजून दोन रस्ता असं करता येतात. एक बायपास रोड ते कल्लेश्वर मंदिर हा सुद्धा असा प्रशस्त रस्ता होऊ शकतो, गटर रस्ता, तिथे सुद्धा अशाच प्रकारच्या लाईटी बाकडी ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे बायपास मंदिर, बायपास रोड ते नरसोबा मंदिर व मशीद मार्ग या सुट याच ठिकाणी सुद्धा असा रस्ता होऊ शकतो, तिथे सुद्धा लाईटची व्यवस्था बाकडे ठेवणे ठेवायचा मी प्रयत्न करणार आहे. हे सगळं करत असताना मी सर्वांना, सर्व लोकांना, सर्व सर्व पक्षातील लोकांना बरोबर घेऊन ही काम मार्गस्थ करायला प्रयत्न करणार आहे.
नगरसेवक म्हणून पक्षीय राजकारण बाजूला ठेवून आपल्या मतदारसंघातील लोकांसाठी काम करण्याची आपली तयारी आहे का?
होय, कधी सुद्धा आपण एखादं संविधानिक पद घेतलं तर मतदान होस तरच हा त्याचा हा माझा हा विषय राहतो. एकदा मतदान संपलं, माणूस निवडून आला, कोण जरी आला तरी त्याचं काम करणं हे त्या पदाचा मान राखण्यासारखं असते. मी दोन हजार दो पाच वर्षात ज्यावेळी ग्रामपंचायत सदस्य होतो त्यावेळी सुद्धा मी काम करताना कधी सुद्धा कुठल्या पार्टीचा हे ह्यानं माझी मदत केली नाही, मी असं कधी सुद्धा केलेलं नाही. मी सगळ्यांची कामं केलेली आहेत आणि त्याच जीवावर मी आता दोन हजार पंचवीसला सुद्धा नगरसेवक म्हणून मी निवडणुकीला सामोरे जात आहे. या निवडणुकीनंतर सुद्धा कोणी माझ्याकडे कामाला येईल किंवा मला जरी कळलं की त्याचं असं काम आहे, मी स्वतःहून जाऊन त्या माणसाचं काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी अजिबात दुजाभाव ही मनात कधी ठेवत नाही.
मतदारांनी आपल्याला नगरसेवक म्हणून का निवडावं?
मतदारांना मी एक विनंती करतो की मी याआधी सुद्धा चोवीस तास वेळ देऊन काम केलेलं आहे. यापुढे सुद्धा मी मला जर आपला आशीर्वाद मिळाला या सुद्धा यापुढे सुद्धा मी पूर्ण वेळ देऊन काम करणार आहे. मला या वार्डात बगीचा करणे, सरकारवाड्यात, आईसाहेब मंदिराजवळ जे समाज मंदिर आहे ब्राह्मण समाजात, त्याच्या पुढे सुशोभीकरण करणे, प्लेइंग ब्लॉक बसवणे हा माझा तिथं उद्दिष्ट आहे. यासाठी आणि प्रत्येक माणूस माणसाला असं वाटलं पाहिजे की याला फोन केलं केलं काम होतं आणि ते मला यातून दाखवून जाय द्यायचं आहे. यासाठी मला सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा एवढी मी एवढी माझी इच्छा आहे.
दोन बंद केलं. आपल्या वार्ड क्रमांक बाराचं एका वाक्यात वर्णन करा.
वार्ड क्रमांक बारा हे म्हणजे आता मी याला असं म्हणू शकतो की हे आटपाडीचं हृदय आहे आणि हे हृदय निरोगी कसं राहावं आणि आटपाडीत या वार्डाचं नाव कसं व्हावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
आपलं निवडणुकीतलं घोषवाक्य कुठलं?
म्हणू का?
बोला बोला.
जनतेसाठी सदैव उपलब्ध, चोवीस तास मी वेळ देईन हेच मी सांगेन.
बोला.
जनतेसाठी सदैव उपलब्ध चोवीस तास एवढंच मी सांगेन. कारण होतेच जोडून का
आपलं
बोला.
आपल्या प्रभागातील मतदारांना आपण कोणता संदेश द्याल?
बोला.
मी मतदारांना एक विनंती कर, करतो की दोन डिसेंबरला मतदान होत आहे. त्या मतदाना दिवशी पूर्ण
जास्तीत जास्त लोकांनी
हां जास्तीत जास्त लोकांनी, महिला असेल, युवक असतील, वृद्ध असतील, पुरुष असतील, या सर्वांनी जास्तीत जास्त बाहेर पडून माझ्या कमळ या चिन्ह कमळ या चिन्हाचे बटन दाबून मला भरघोस मताने थांबा जरा, हे परत घेतो जरा.
पुरुष मत विजयी करावे.
बोला.
मी एवढंच सांगू सांगू इच्छितो की दोन डिसेंबरला मतदान आहे. या मतदाना दिवशी सर्व नागरिकांनी बाहेर पडून माझ्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मताने मतदान थांबा जरा, थांबा.
बोला.
नमस्कार. दोन डिसेंबरला मतदान होत आहे. मतदाना दिवशी माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांनी बाहेर पडून भरघोस मतदान करावे आणि माझ्या कमळ या चिन्हावर चिन्हासमोरील बटन दाबून मला
तेवढंच बोल, पुढे काय बोलू नका आता, तेवढंच बोल.
बोला.
नमस्कार. माझ्या नागरिकांना मी एक विनंती करतो की दोन डिसेंबरला मतदान होत आहे. मतदाना दिवशी सर्व नागरिकांनी बाहेर येऊन जास्तीत जास्त मतदान करावे. माझं थांबा जरा.
बोला.
माझं चिन्ह कमळ आहे. कमळ या समोरील बटनाचं हा
पुन्हा पुन्हा बोला.
माझं निवडणूक चिन्ह कमळ आहे.
हा माझं निवडणूक चिन्ह कमळ आहे. कमळ या कमळ
कमळ चिन्हासमोरील
बोला. पुन्हा बोला.
पुन्हा बोल. हा, माझं निवडणूक चिन्ह हे कमळ आहे, कमळासमोरील बटन दाबून असं, हा असं.
हा, काय माझं निवडणूक चिन्ह कमळ आहे. हा, कमळासमोरील बटन दाबून हा आलं लक्षात. माझं निवडणूक चिन्ह हे कमळ आहे. कमळासमोरील बटन दाबून मला भरघोस मताने विजय करावं व आपली सेवा करण्याची पुन्हा एकदा संधी द्यावी एवढी मी विनंती करतो.
हो,
तर हे होते वार्ड क्रमांक बाराचे उमेदवार भाजपचे महेश देशमुख. त्यांना आतापर्यंत आपण विविध प्रश्नावर बोलतं केलं, विविध प्रश्नांची उत्तरं त्यांनी अतिशय समर्पकपणे दिलेली आहेत. आणि येत्या निवडणुकीमध्ये चुकतंय चुकतंय, थांबा थांबवा थांबवा जरा.
बोला.
तर हे होत
अरे
थोडक्यासाठी ओळख केला
येते का, दिसते का नाही,
नाही एवढं दिसतंय, बरं चला हे एवढ्यात घेऊया.
ती चुकते थोडंसं, तेवढं तेवढं भारतीय जनता पक्षाचे रिलॅक्स रिलॅक्स मध्ये बोलतो.
तर हे होते, हा बघा एकदम एकदम असं दिलखुलासपणे म्हणा, रिलॅक्स मध्ये म्हणा.
हा,
तर हे होते भारतीय जनता पार्टीचे प्रभाग बा बाराचे उमेदवार महेश देशमुख.
बारा उमेदवार महेश देशमुख.
इथनं सोपं. तर हे होते भारतीय जनता पार्टीचे प्रभाग बारातील उमेदवार महेश देशमुख.
हम्म.
इथनं सुरुवात.
मिळू म्हटल्यावर तुम्हाला ते म्हणतील
थांबा, नाही नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळो,
त्यांना शुभेच्छा, त्यांना शुभेच्छा, शुभेच्छा म्हटलं तर चालते,
हा,
त्यांना आमच्यातर्फे शुभेच्छा,
ते शुभेच्छा
नमस्कार
नमस्कार एवढंच म्हणा.
एवढं एवढं हा
एवढंच म्हणतो.
आता आता तीच म्हणा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये
आता कुठनं घेऊ द्या.
हम्म.
आपणास यश मिळो अशी आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो.
ह्या शुभेच्छा
नमस्कार.
नमस्कार.
हा
हा हा हा.
हा
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपणास यश मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नाही अपेक्षा नाही, शुभेच्छा,
नाही नाही शुभेच्छा शुभेच्छा
शुभेच्छा, सॉरी. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळो अशी शुभेच्छा देतो.
शुभेच्छा व्यक्त करतो, देतो नाही, शुभेच्छा व्यक्त करतो.
देतो नाही देतो नाही देतो म्हणजे की पॅकेज झालं,
जे तो म्हणलं का
हा पॅकेज.
पॅकेज झालं. <laughs> येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपणास यश मिळो अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.